Welcome. Train the ट्रेनरचा हा कोर्स आपल्याला का करावा लागेल? एक तर आता मार्केटमध्ये फाईव्ह जी आलेलं आहे आणि हे फाईव्ह जीच्या सोबत मार्केट फाईव्ह जीचं तसं जुनं झालं येऊन, आता त्याच्या पुढं आपल्याला नेणं गरजेचं आहे आपल्या टॉपिक्सला आणि त्याच्यासाठी आपल्याकडं वाय, what, vision आणि टार्गेटेड डेट हे तुमच्याकडून आम्ही डिफाईन करून क्लिअर करून घेत असतो. त्याचसोबत आपल्याला वेगवेगळ्या छोट्या मोठ्या पोस्टच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत कसं पोचायचं असतं डिजिटल मार्केटिंगच्या संदर्भामध्ये, याही गोष्टी तुमच्याकडनं आम्ही तयार करून घेत असतो. तुम्हाला वेगवेगळे फॉर्म कसे भरून द्यायचे हे आम्ही तयार करून घेत असतो, कारण business is commercial profitable organization which runs without you. आपल्याशिवाय हा बिझनेस चालवणारी चालवण्यासाठी तुमच्याशिवाय चालणारी आणि व्यावसायिक नफा मिळवून देणारी जर संस्था आपण चालवत असू तर त्याला बिझनेस म्हटलं पाहिजे. आणि या नियमाप्रमाणे वर्क फ्रॉम होम आपण करणार आहोत, एकटा पण बिझनेस आपण चालवणार आहोत, मात्र याच्यासोबत आपल्याला सिस्टीमला एकत्र करून ती सिस्टीम, महाशाळेची टीम आणि तुम्ही असं मिळून आपण हे ऑर्गनायझेशन एकत्र करणार आहोत आणि म्हणजेच तुमचा एकट्यानं सुद्धा तुम्हाला हे कोर्स करता येणार आहे. एक तर याच्यामध्ये आमच्याकडे सोल्युशन आहे, कारण प्रॉपर सिस्टीम आम्ही याच्यासाठी जी काही डिझाईन केलेली आहे त्याच्यासाठी परफेक्ट मॅनेजमेंट लावलेलं आहे. त्याच्यानंतर फ्युचर प्लॅनिंग आमच्याकडे आहे, एक्सपर्ट टीम आम्ही रेडी ठेवलेली आहे, आमची टीम तुमच्या सोबत राहणार आहे आणि महाशाळेच्या सोबत तुम्ही आहात आणि तुमच्या सोबत मी स्वतः असणार आहे. या पद्धतीचं हे पूर्ण सत्य तुम्हाला आम्ही प्रत्यक्षात आणण्यासाठी काही प्लॅनिंग केलेले आहेत. आता हे कसं करावं लागेल, तर पहिली गोष्ट याला काही सिस्टीम लावावी लागणार आहे, याला ऑटो प्रोसेसची ऑटोमायझेशन करावं लागेल, through process, through software, through application, through planning, through practice. आणि मग नेक्स्ट स्टेप तुमची असणार आहे एक्सपान्शन, एक्सपान्शन आणि एक्सपान्शन. स्क्रीन कॉपी करून घ्या, स्क्रीनशॉट काढा की आपल्याला हे नक्की कसं करावं लागेल. ओके, हे आपल्याला कसं करावं लागेल. आता यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिला आपण पूर्ण काय तुमचं करून घेणार आहे, तर what, perfect निश तुमची फायनल करून घेणं हा पहिला पार्ट आमचा राहणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे वर्क फ्रॉम होम करून ऑनलाईन पद्धतीने कसं करू शकणार आहात, प्रति महिना एक लाख रुपये उत्पन्न तुम्हाला कसं मिळवता येऊ शकतं, याच्यासाठी तुम्हाला एक हाऊ म्हणून आम्ही रोडमॅप देणार आहे. कंटेंट रायटिंग म्हणजेच जीपीटी पासून पीपीटी पर्यंतचा प्रवास हा सगळा आम्ही तुम्हाला देणार आहे. झूम मीटिंग कशी घ्यायची, स्ट्रक्चरल प्लॅनिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंग कसं करायचं आणि ऑनलाईन आणि ऑफलाईन सेलिंग तुमच्या प्रॉडक्टचं कसं करायचं.
याच्यासोबत तुम्हाला काही ऑटोमेशन पण आम्ही देणार आहोत आणि हे सगळं तुम्हाला कसं कसं करता येणार आहे याचे स्क्रीनशॉट करून ठेवा की मी तुम्हाला जे काही देतोय ते काय आहे. हा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा, कारण याच्यामध्ये तुमचा व्हॉट पहिला आम्ही क्लिअर करणार आहे, वाय क्लिअर करणार आहे, how clear करणार आहे आणि तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन सेलिंगला पण आम्ही प्राधान्य देऊन ते करून घेणार आहे. त्यानंतर आहे हे सगळं तुम्हाला one lakh rupees per month कमवण्यासाठी आपण करतोय. वन मॅन आर्मी आपण सुरू करू शकता. महागडा ऑनलाईन स्टुडिओ सेटअप करण्याची गरज नाही. एक एक मुद्दे लिहून घ्या. ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रभावी प्रेझेंटेशन करून चांगला सेल तुम्ही करू शकता. प्रोफेशनल व्हिडिओ शूट करण्याची सुद्धा गरज नाही. खूप कमी म्हणजे एका महिन्याच्या कालावधीमध्ये बिझनेसचा तुमच्या जो काही निवडलेला कोर्स आहे तो तुम्ही लॉन्च करू शकता. क्लाउड स्टोरेज सुद्धा विक विकत घेण्याची गरज नाही. बघा आता काय काय याच्यामध्ये. पहिला पार्ट आहे की तुम्ही वन मॅन आर्मी सुरू करू शकता, म्हणजेच तुम्ही एकटेच सुरू करायला हरकत नाहीये. घरून आहे ह्या बॅकग्राऊंडवरती आहे, या लाईटवरती आहे, या कॅमेऱ्यावरती आहे, या मोबाईल सेटअपवरती आपण सुरुवात करू शकतो, याच्यासाठी प्रॉब्लेम नाहीये. ते कसं करायचं याच्या काही गोष्टी आणि याच्या ट्रिक्स तुम्हाला अं, बर त्याच्यानंतर <laughs> ओम प्रकाश सरांनी मेसेज पाठवलाय, thank you. Online आणि ऑफलाईन प्रभावी प्रेझेंटेशन करून सेल तुम्हाला करता येणार आहे. महागडा स्टुडिओ सेटअप जर करायचं म्हटलं म्हणजे किंवा तुमच्या डोक्यामध्ये असेल की अरे स्टुडिओ सेटअप केला तर किती खर्च होईल, तर आतापर्यंत तुम्ही काही कल्पना पाहिल्या असतील किंवा स्टुडिओ सेटअप पाहिले असतील, तर तसं करण्याची काही गरज नाहीये, त्यामुळे ते काही करू नका. त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रभावी प्रेझेंटेशन जे आता पद्धतीने तुम्ही बघताय हे तुम्हाला बघता येत आहे, करता येणार आहे, आम्ही तुमच्याकडनं करून घेणार आहे. प्रोफेशनल शूटर जर तुम्ही बोलवला आणि तुमचे शूट करायचे व्हिडिओ म्हटलं तर त्याला आपल्याला खूप सारा खर्च करावा लागेल. मात्र त्याच्या काही ट्रिक्स आहेत, त्याचे काही ऍप्लिकेशन्स आहेत आणि ते कसे करायचे हे तुम्हाला मी करून घेणार आहे. त्यामुळे तुम्हाला प्रोफेशनल शूटर पण बोलवण्याची गरज लागणार नाही. बरं, हे सगळं करायला किती काळ लागेल? सहा महिने लागतील, वर्ष लागतील? तर बिलकुल नाही, हे एका महिन्यामध्ये आपल्याला करता येणार आहे. बरं, बिझनेस कोर्स लॉन्च पण तुमचा करून घेईन इतपत आम्ही सगळं तुम्हाला करून देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की हे सगळं करण्यासाठी क्लाउड स्टोरेज विकत घ्यायची गरज पडणार नाही. L one, L two, L three अशा तीन मॉडेलमध्ये हा कोर्स आम्ही डिझाईन केलेला आहे. सर्व मॉडेल घेतले तर त्याचा डिस्काउंट तुम्हाला दिला जाणार आहे. एकाच महिन्यामध्ये हे सगळं प्रोफेशनल लेवलला तुमच्याकडून आम्ही तयार करून घेणार आहे. रोजचा दिलेला टास्क रोजची रोज पूर्ण करणं गरजेचं आहे. आणखी दुसरी गोष्ट, लेवल वन आणि लेवल टू साठी आम्ही एक डिक्लेरेशन केलं होतं की तुम्ही लेवल वन आणि लेवल टू ला दोघ जण एकाच फी मध्ये बसू शक शकता, कारण लेवल थ्री ला ऑफलाईन मध्ये वेगवेगळे चार्जेस त्याला लागतील आणि एकाच फी मध्ये दोघांना लेवल वन आणि लेवल टू मध्ये तुम्ही बसता येणार आहे. आता आपण लेवल थ्री मध्ये सगळेजण सुरू करणार आहोत, कारण लेवल वन लेवल टू ही झालेली आहे. आता उद्याच्या पासून म्हणजेच पंचवीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत आपण शेड्यूल घेतोय आणि त्यामध्ये तुम्हाला आम्ही शेड्यूल दिलेलं कसं आहे ते पण मी डिटेल तुम्हाला दाखवतोय. इथं मी सांगितलेलं आहे की ऑफलाईनचे चार्जेस हे ॲट ॲक्च्युअल असतील. आता याच्यामध्ये पण काही आम्ही बदल तुमच्या हिशोबाप्रमाणे केलेला आहे. याच्यात तुम्हाला काय काय करता येणार आहे ते ते बघा. स्वतःचे ई बुक आणि मॅन्युअल्स तुम्ही तयार करू शकता. मिनी वेबसाईट फॉर दोन मिनी वेबसाईट तुम्हाला दिल्या जाणार आहेत वन इयरसाठी. लँडिंग पेज तयार करता येणार आहे, सेल्स फनेल तयार करता येणार आहे. त्याचसोबत तुम्हाला सोशल मीडियाच्या प्रेझेंटेशन्स वाढवण्यासाठी सात अकाउंटचं प्रमोशन कसे करायचं ते शिकवलं जाणार. तुमचा स्वतःचा युट्यूब चॅनल क्रिएट करून दिला जाणार आहे. फेसबुक बिझनेस पेज हे नीट समजून घ्या. Business Instagram, business WhatsApp, Telegram, LinkedIn, Pinterest आणि लाईफ टाईम ॲक्सेस तुम्हाला मिळणार आहे वेगवेगळ्या e books, manual, course content आणि रेडीमेड टेम्पलेट्सचा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पोस्ट करण्याच्या टेम्पलेट्स आहेत, ॲप्लिकेशन्स आहेत, रेकॉर्डेड व्हिडिओज तुम्हाला मिळणार आहेत, मोबाईलचे ॲप्लिकेशन्स तुम्हाला मिळणार आहेत आणि हे सगळं proper L M S through तुम्हाला सपोर्ट पण आमचा राहणार आहे. शिवाय money back guarantee two hundred percent. किती? Two hundred percent. Hundred percent money back guarantee तुम्ही आतापर्यंत ऐकली असेल, माझ्याकडे two hundred percent money back guarantee आहे. स्क्रीनशॉट करून ठेवा म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. कोर्सचे हायलाइट्स काय काय आहेत ते बघा. पन्नास तास ऑनलाईन आणि पन्नास तास ऑफलाईन. आता तुम्ही थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे की आता आपण अगोदर ऑफलाईन करणार आहोत आणि नंतर तुम्हाला ऑनलाईन कर, करता येणार आहे.
एकूण कालावधी तीस दिवस. तर ऑलरेडी आता हा कट डाऊन झालाय तुमचा. रोज अडीच तास ते वीस वीस दिवस ऑनलाईन, म्हणजेच हे पन्नास तास लेवल वन आणि लेवल टू ज्यांनी कंप्लीट केली त्यांचं झालेलं आहे. फाईव्ह डे वीक असा आपण त्याच्यासाठी घेतला होता. शनिवार रविवार सुट्टी ठेवली होती आणि जे मागे राहिले त्यांचं आपण रिव्हिजन पण करून घेतला होता. एल वन हा वन वीकचा होता, एल टू हा टू वीक वीकचा होता आणि एल थ्री हा थ्री वीकचा होता. आता डायरेक्ट एल थ्रीला तुम्हाला ऍडमिशन देताना आम्ही जी काही कंडिशन घेतलेली आहे, तुम तुमच्यासाठी एक कंडिशन टाकलेली आणि एक ऍक्शन घेतलेली, ती काय आहे लक्षात घ्या की जे लोक महाशाळेला याच्या अगोदर ओळखत होते त्यांनी कोणते ना कोणते काही ना काही कोर्सेस त्यांनी महाशाळेबरोबर केलेले आहेत. त्या लोकांना पुढं तर यायचंय, पण काही कारणास्तव वेळ नाही आहे, काही कारणास्तव अगोदर काही एंगेजमेंट डेट्स आपण देऊन बसलेलो आहे, रोज ते करायला जमले नाहीये, किंवा महत्वाची अडचण काही लोकांची आहे की सर आम्हाला करायचं असतंय परंतु सगळंच ऑनलाईनवर ते आम्हाला काही जमत नाही. तुम्ही जर समोर बसून केलं तर भले दोन तिथं चार दिवस लागू द्या, आम्हाला सगळं कंप्लीट करता येईल आणि आम्ही वेळ काढू शकतो. अशा काही लोकांच्या डिमांड वाढल्या आणि मग त्याप्रमाणे आपण काय प्लॅन केला की येस आपण काय करू, तो प्रकार पण रेडी करून घेऊया. आणि म्हणून मग लेवल वन लेवल टू ही तुम्हाला नंतर करता येणार आहे. लेवल थ्रीला आपण डायरेक्ट उडी मारू शकतो. पेड कोर्स हे लेवल वन लेवल टू चे झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता काय काय मिळतं ते तुम्हाला बघितलेलं आहे. आपण लेवल डायरेक्ट थ्रीला काय मिळतं ते बघूयात. येस, लास्ट वीक आपण five days offline at Pune या ठिकाणी घेणार आहोत. निवासी असेल दिनांक पंचवीस ते एकोणतीस दोन हजार चोवीस, रोज सकाळी नऊ ते संध्याकाळी सात पर्यंत शेड्यूल असेल. याच्यामध्ये सकाळी नऊ ला सेशन चालू होण्याच्या पूर्वी चहा आणि नाश्ता असेल. नऊ ला आपण काम चालू करू, सव्वा नऊच्या पुढे हा विषय क्लिअरिंगकडे जाईल आणि मग आपण एक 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 करून साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत पहिला सेशन होईल. बारा ते एक लंच ब्रेक असेल आणि एकच्या नंतर पुन्हा चार वाजेपर्यंत आपण कंटिन्यू करू आणि चारच्या नंतर पुन्हा साडेचार पर्यंत एक ब्रेक असेल, साडेचार नंतर पुन्हा सात वाजेपर्यंत घेतलं जाईल. असं रोजचं शेड्यूल तुमच्या समोर बसून आपण सगळं कंप्लीट करून घेणार आहे की जेणेकरून तुम्हाला कुठेही त्याचा बोरिंग होणार नाही हे शंभर टक्के. हंड्रेड पर्सेंट डिवोशन देऊन तुमच्याकडनं समोर बसून सगळं करून घेतलं जाणार आहे. या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट जी तुमच्यासाठी आहे ती नाममात्र पंधरा हजार रुपये फक्त आपण घेणार आहोत. आता याच्यामध्ये तुम्हाला बिझनेसची महागीताचाच कोर्स हा ऑनलाईन वरचा दहा हजार रुपयाचा दिला जाणार आहे. प्लस तुम्हाला इथं झालेले जे काही रेकॉर्डेड व्हिडिओज आहेत ते मिळणार आहेत. लेवल थ्रीच्या ज्या काही बाबी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या तुम्हाला मिळतील. No other activities, only train the trainer हा प्रकार तुमच्यासाठी राहील. संकल्प नवीन वर्षाचा, लॉन्चिंग तुमच्या न्यू कोर्सचा. आणि याच्यासोबत आपण काय करतोय हे लक्षात घ्या की हे करताना तुमचा कोर्स रेडी झाला पाहिजे, बरोबर. लेवल झिरो लेवल त्याच्या अगोदर welcome वेबिनारला काय घेणार कंटेंट तो पार्ट असेल. नंतर झिरो लेवलला आपण काय करणार, त्याच्यानंतर पूर्ण पुढचा प्रोसेसमध्ये काय करणार, लेवल वन ला काय, लेवल टू ला काय, लेवल थ्री ला काय, या सगळ्याचं प्रिंटआउट करून तुमच्या कोर्सचं तुम्हाला समोर मॅन्युअल हार्ड कॉपी दिली जाईल. हार्ड कॉपी दिली जाईल, हा पहिला पार्ट. त्याचीच एक सॉफ्ट कॉपी तुमच्याकडं पीडीएफ स्वरूपामध्ये मिळेल. दुसरा पॉइंट लिहून ठेवा. सगळे कोर्स जेवढे तुम्ही करणार आहे, चार कोर्स तुमचे होणार आहेत, लक्षात घ्या. Welcome वेबिनारची पहिली स्क्रिप्ट, झिरो लेवलचा एक कोर्स, वन लेवलचा एक कोर्स, टू लेवलचा एक कोर्स, थ्री लेवलचा एक कोर्स, म्हणजे चार कोर्स तुमचे रेडी होऊन तुम्हाला रेडी समोर बनवून मिळणार आहेत. त्याच्यासाठी लागणारे जवळपास पन्नास प्लस ऍप्लिकेशन्स व्हिडिओ स्वरूपामध्ये तुमच्या बरोबर असतील. रोज त्याचं प्रॅक्टिकल करून तुमच्याकडनं घेतलं जाईल. तुमच्याकडून समोर उभा राहून कॅमेऱ्याची भीती कशी घालवायची, वन टू वन कॅमेऱ्याबरोबर मैत्री कशी करायची, बॅकग्राऊंड कोणता असावं, झूम कसं वापरावं, लाईट किती असावी, आपल्या उंचीप्रमाणे, आपल्या आवाजाप्रमाणे माईक कुठं ठेवायला पाहिजे किंवा कॅमेरा कुठं ठेवायला पाहिजे, आपण कोणती ड्रेपरी करायला पाहिजे, कसा मेकअप असायला पाहिजे, या सगळ्या बाबी तुम्हाला वन टू वन आम्ही ऑनलाईन मध्ये जसं शिकवलंय त्याही पेक्षा चांगलं करून ऑफलाईन मध्ये वन टू वन सम समोर आपण असणार आहे आणि आपल्या ग्रुपमधल्या लोकांना आपण पाहणार आहोत. त्यांची काही चूक झाली आपण त्यांना सुधारायला सांगणार आहे. आणि ज्याप्रमाणे आपण वर्गामध्ये एकमेकांकडून प्रॅक्टिकल करून घेतो तसं रंगीत तालीम प्रत्येकाची करून घेतली जाईल. रील्स बनवून घेतल्या जातील, व्हिडिओज तुमच्या समोर बनवून घेतले जातील, एडिटिंग कसे करायचे त्याचे ऍप्लिकेशन्स काही तुम्हाला त्याच्यामध्ये दिले जाणार आहेत. त्यामुळे ह्या या बाबी सगळ्या तुमच्याकडून करून घेताना आणि ज्यांनी यापूर्वी केलेल्या आहेत त्यांना याचा चांगला अनुभव आहे.
संकल्प नवीन वर्षाचा करताना ही आपल्यासाठी टाइम सेव्हिंग करणारी सगळ्यात मोठी गोष्ट आहे की जिथं तुम्हाला सहा महिने, वर्ष, दोन वर्ष देऊन पण तुम्हाला तुमचा कोर्स किंवा तुमचा बिझनेस ऑफलाईन टू ऑनलाईन नाही अजून जर करता आला तर ही तुम्हाला शेवटच्या आठवड्यातली एक खूप चांगली संधी आहे. दरमहा एक लाख रुपये तुम्ही उत्पन्न त्याच्यानंतर मिळवू शकणार आहे. याच्यामध्ये लाईफ टाईम तुम्हाला दोनशे सोळा रेकॉर्डेड व्हिडिओज मिळणार आहेत. रोजच्या लाईव्ह ट्रेनिंगचे एकशे आठ व्हिडिओ रेकॉर्डेड मिळणार आहेत. चॅट जीपीटी आणि गुगल बार्ड याच्यासोबत तुम्ही को पायलट याचे पण ऍप्लिकेशन्स तुमच्या बरोबर जोडीला असणार आहे. आणि हा कोर्स सुरू असताना, ही स्लाइड महत्वाची आहे, हा कोर्स सुरू असतानाच तुमच्या संभाव्य ग्राहकांची यादी कमीत कमी शंभर लोकांची तयार झालेली असेल. क्वालिटीचे लीड्स तुमच्या ग्रुपमध्ये आलेले असतील आणि त्यामुळे तुम्हाला या गोष्टी सहज करणं शक्य होणार आहे. आता थोडासा आपल्याला उलटा प्रवास करावा लागणार आहे, तो कसा, तर आज जे बुकिंग करतायत त्या लोकांसाठी काही स्पेशल ऑफर आपण देतोय, कारण इतरांच्या बरोबर तुम्हालाही काहीतरी डबल धमाका या इयर एंडचा मिळणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं हा पाच दिवसांचा जो कोर्स आहे, या पाच दिवसांच्या कोर्समध्ये तुमचं राहणं, खाणं, पिण्यासहित हा चार्ज आहे. तो चार्ज एक्स्ट्रा कुठलाही तुम्हाला द्यायचा नाही, तो तुमच्यासाठीचा एक बोनस आहे. फक्त पंधरा हजार रुपयामध्ये या या सगळ्या बाबी तुमच्यासाठी आम्ही देतोय. जर तुम्ही याच्यापूर्वी कुठेही कोर्सेस किंवा ऐकले असतील, बघितले असतील, तर तुम्हालाही माहिती आहे की बाहेर जाऊन राहणं पुण्यासारख्या ठिकाणी आणि एक एक दिवसांचे प्रोग्रामसाठी आपण डिवोशन देऊन काम करून घेणं, याच्यासाठी दोन दोन तीन तीन दिवसांच्या प्रोग्रामला सुद्धा पन्नास हजार साठ हजार एवढं पेमेंट लोक घेत घेतात आणि तिथून काय दिलं जातं किंवा काय मिळवलेलं आहे हे तुम्ही इतरांचे अनुभव ऐकले असतील किंवा तुम्ही पण स्वतः अनुभव घेतले असतील. इथं पंधरा हजार रुपये दिल्याच्या नंतर पाच दिवस तुमच्यासाठी आमची सगळी टीम बाकीच्या ह्या सगळ्या गोष्टींसाठी कव्हरअप करत राहणार आहे. दुसरी गोष्ट आहे की जे दिलं जाणार आहे ते हंड्रेड पर्सेंट वाजवून दिलं जाणार आहे, तुमच्याकडून ते करूनच घेतलं जाणार आहे आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही केलंय. आणि जर तुम्हाला ते झालेलं नाहीये किंवा तुम्हाला ते तुमच्याकडनं होत नाहीये, याच्यासाठी एकदा, दोनदा, तीनदा तुम्हाला प्रॅक्टिकल करून आम्ही घेणार आहे. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी तुमच्याकडनं ते करून घेणार आहे.
आता या बाबतीत सगळ्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या तुम्हाला आमच्या साईडनं सगळ्या दिलेल्या आहेत. आता जिथं सरांचं म्हणणं येतंय त्याच्यावरती आपण क्वेश्चन आन्सर करणार आहोत. इथं हे कॉम्प्लिमेंटरी सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये जोडीनं देतोय. फक्त तुमचं स्टे, जे पुणेकर मंडळी आहेत या लोकांसाठीचा स्टे आपापल्या घरी राहील, कारण आपण सगळ्यांना एकमेकांना कोऑपरेट करूया. जे लांबून येणारे लोक आहेत त्यांच्यासाठी स्टेची सुविधा आपण केलेली आहे. पण दोन्ही वेळेचं जेवण, चहा पाणी, नाश्ता इथंच दिवसभराचा होईल. दहा तासांपेक्षा जास्त वेळ आपण एकमेकांच्या सोबत राहणार आहोत, त्यामुळं त्या बाबतीत तुम्ही काळजी करायची गरज नाहीये. तुम्हाला सगळ्यांना वन टाइम एकत्रच वेगवेगळ्या गोष्टी दिल्या आणि पुन्हा वन टू वन करून ते आम्ही कंप्लीट करून घेणार आहोत. तर आतापर्यंत मला वाटतं तुम्हाला इन्फॉर्मेशन कळालेली आहे. यासाठी तुम्ही हा माझा गुगल पे, फोन पे नंबर आहे, याच्यावरती तुमची अमाऊंट जमा करा, कारण आपल्याकडे तुमचं कन्फर्मेशन येणं खूप महत्वाचं आहे. आणि हे कन्फर्मेशन तुम्ही करण्यासाठी थ्री थाउजंड रुपीज भरून तुमचं कन्फर्मेशन तुम्ही करा. पूर्ण रक्कम ज्यांच्याकडे असेल त्यांनी पूर्ण रक्कम भरा, हरकत नाही. किंवा ज्यांना पार्ट पेमेंट करायचंय, बुकिंग करायचंय, त्यांनी तुमचं बुकिंग करून ठेवा, म्हणजे मला तुमच्यासाठीची बाकीची अलॉटमेंट करणं सोपं होऊन जाईल. Okay, thank you.